नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी मटकीची भाजी करणार आहे. त्यासाठी मटकी मी काल सकाळी भिजत ठेवलेली, रात्री मोड येण्यासाठी ठेवलेली. तर एका रात्रीत किती छान असं मटकीला मोड आलेला आहे. तर आपण ह्याची भाजी बनवून घेऊया. तर थोडंसं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. भाजी करताना ही मटकी पूर्ण शिजली जात नाही, कच्ची कच्ची खायला लागते असं माझ्या मुलाचं म्हणणं आहे. म्हणून मी काय करते, थोडंसं गरम पाण्यातनं मटकी साईडला काढून घेणार आहे. पाणी ठेवले गरम होण्यासाठी, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आता मी मटकी टाकून घेणार आहे. आता एक 2 मिनिटासाठी मी ह्यात चांगलं पाणी पण उकळू देणार आहे आणि मटकी पण थोडीशी शिजू देणार आहे. ही मटकी शिजते 2 मिनिटं, तोपर्यंत मी फोडणीचं साहित्य घेते. तर इकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तर आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मटकी. पाणी ह्यातलं बाजूला निघते, आपल्याला फक्त मटकी वापरायची. मी कढईत तेल ओतून घेतलेलं आहे, तेल पण छान तापलेलं आहे. आपण फोडणीसाठी जिरी मोहरी टाकून घेऊया. जिरी मोहरी चांगली तडतडली तर मी कांदा टाकून घेते. 2 कांदा चिरून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला लाल होईस्तोवर तळायचा आहे. तर कांदा छान असा लाल झालेला आहे. तर मी कढीपाला टाकून घेते आणि त्याच्यासोबतच 2 टमाटे चिरून घेतली होती, ते टमाटे पण टाकून घेते. टमाटे मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता एक 2 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं. तर मी 2 मिनिटासाठी छान असं झाकून ठेवलेलं आहे टमाटे. त्याच्यात मी 1 चमचा काळं तिखट म्हणजे इसूर टाकलेला आहे, एक अर्धा चमचा लाल चटणी वापरली. आता ह्यात मी कुठलाही मसाला वापरणार नाही. 2 मिनिटं झाकून ठेवल्यामुळं टमाटर छान असं बारीक होतंय आणि मीठ टाकल्यामुळं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जी मगाशी आपण मटकी घेतलेली आहे ती मटकी सगळी ह्यात मी टाकून घेतली. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ते पण टाकून घेतली. मीठ आपण वापरलेलं आहे तर मीठ वापरायचं नाही आपल्याला, फक्त छान असं मिक्स करून घ्यायचं. तर छान असं मटकीची भाजी मिक्स करून घेतली आणि खायला पण अशा पद्धतीने केली तर एकदम चविष्ट लागते. तर तुम्ही ही मटकीची भाजी अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.